येवला तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते आहे. येवला तालुक्यातल्या कातरणी गावावर एक मोठे दुःख कोसळले आहे. एका तरुण आईचा शेतात भीषण अपघात होऊन मृत्यू झाला आहे. मृत झालेल्या महिलेचं नाव माधुरी दीपक सोनवणे, वय अवघे 30. त्यांच्या मागे दोन छोट्या मुली, एक 3 वर्षाची आणि एक 1.5 वर्षाची. दुपारच्या सुमारास माधुरी या कांदा पिकाला औषध फवारणी करत होत्या. औषधाच्या टाकीतलं पाणी संपताच त्या पाणी टाकण्यासाठी गेल्या, परंतु काही क्षणातच अनर्थ घडला. टाकीजवळ असलेल्या ट्रॅक्टर चलित ब्लोअर मशीनमध्ये अचानक त्यांचे केस अडकलेत आणि त्या पुढच्या क्षणी थेट मशीनमध्ये ओढल्या गेल्या. ही परिस्थिती पाहून परिसरात भयान आरडाओरडा सुरू झाली. नातेवाईकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत तत्काळ मनमाड येथे हलवण्यात आले. पुढील उपचारासाठी येवला उपजिल्हा रुग्णालयातही दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी माधुरी यांना मृत घोषित केले. एका क्षणात कातरणी गावावर शोककळा पसरली. येवला ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन पूर्ण झाले आणि रात्री उशिरा कातरणी येथे माधुरी यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.